जय जयकार महाराष्ट्राचा. टाळ. जय हो. आपल्याला जर वाटत असेल आपण हिंदू धर्मात त्या ठिकाणी स्वाभिमानान जगतोय, तुम्हाला जर वाटत असेल मी पुढचा पोवाडा गावा, तर सर्वांनी हात वर करून माझ्या राजांकरता टाळी. हा, शाबास, वा यज्ञेश्वर. जय जयकार महाराष्ट्राचा, वीर शिवबाचा, शंभूराजाचा, शंभूराजाचा, शंभूराजाचा,
शंभूराजाचा, शंभूराजाचा, शंभूराजाचा, शंभूराजाचा.
शौर्य सडसडले रोमा रोमात, हातवर हातवर ताट हात,
शौर्य सडसडले एक एक टाळी.
मुजरा तुमा करतो स्वामी महाराज.
मुद्रा तुम करतो स्वामी महाराज जी, मुद्रा तुम करतो स्वामी महाराज जी.
ओम नमो जय श्री जगदंबे. शाबास, क्या बात है नंदुराजे. टाळी टाळी टाळी. हा. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतुना,
डफावर थाप तुंतुण्याची, डफावर थाप तुंतुण्याची.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिव शंभू जगात गुणगान,
शिव शंभू जगात गुणगान जी, शिव शंभू जगात गुणगान जी.
कोण होते संभाजी महाराज? 14 मे 1657 रोजी पुरंदरावरती एक बाळ जन्माला आलं. ते बाळ म्हणजे संभाजी महाराज. वयाचा 2.25 वर्षाचा असताना आई विना पोरका झालेला बाळ म्हणजे संभाजी महाराज. वयाचा 8व्या वर्षी मनसबदारी स्वीकार करणारा युवराज म्हणजे संभाजी महाराज. वयाचा 10व्या वर्षी आग्रा भेटीला जाणारा शिवपुत्र म्हणजे संभाजी महाराज.
वयाचा 14व्या वर्षी बुधभूषणम, नायिका भेद, नक्षील, सात शतक असे महान महान ग्रंथाची निर्मिती करणारा महान पंडित, पंडितांमध्ये शोभणारा एकमेव राजा आणि राजांमध्ये शोभणारा एकमेव विद्वान पंडित म्हणजे संभाजी महाराज. पुढचं वाक्य ऐका. वयाचा 19व्या वर्षी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची देहू ते पंढरपूर पहिल्या पालखी सोहळ्याला संरक्षण देणारा राजा माझा धर्मवीर संभाजी महाराज. औरंगजेब विचारतो, कैसा दिखता है संभाजी? हुजूर हमें मालूम है संभाजी कैसा है, कैसा होगा? आप जिसके नाम से डरते हैं वो कैसा होगा? अरे बताओ हमें कैसा होगा? सुनिए, औरंगजेब कापे थरथरा, हे हा शाबास, जरा जोरदार जोरदार वजनदार, शाबास. औरंगजेब कापे थरथरा, तू भंगोनी पुरा, स्वप्नांचा चुरा, ठोका चुके त्याचा काळजाचा,
ठोका तुके त्याचा काळजाचा, ठोका तुके त्याचा काळजाचा,
ऐकून प्रताप शंभूचा
ऐकुनी प्रताप शंभूचा.
पवाडा घातो.
गातो मर्दाचा रजी, पोवाडा गातो मर्दाचा रजी, पोवाडा गातो मर्दाचा रजी.
आकाशात वीज कडकडे, शत्रूवर पडे, सिंहासनी चढे, पाहुन मुघलाच्या अन्यायाला.
पाहुणी मुघलाच्या अन्यायाला, पाहुणी मुघलाच्या अन्यायाला.
शंभू कर विचार कैला झाला रजी रजी. कैसा दिखता है संभाजी? कसे आहेत संभाजी राजे? हुजूर सुनिए कैसा है, जरा हाथ ऊपर करके तालियों के साथ. आज राजे होते म्हणून आपण आहोत, म्हणून त्यांच्याकरता टाळी. राजे कसे होते? बरदार छातीचा गडी, हे हा बरदार छातीचा गडी, 12 हात उडी मारतो खडी, सिंहाचा जबडा धरून पाडी.
सिंहाचा जबडा धरून पाडी, सिंहाचा जबडा धरून पाडी.
भरदार छातीचा गडी परा हात उडी मारतो खडी, सिंहाचा जबडा धरून पाडी.
सिंहाचा जबडा धरून पाडी, सिंहाचा जबडा धरून पाडी.
भरदार छातीचा बांधा आहे, उडी मारले तर 12 हाताची उडी मारायची. आणि सिंहाचा जबडा भरवणारे त्या ठिकाणी असणारे आमचे संभाजी महाराज. सिंहाच्या जबड्यात घालून दात घालून हात मोजीन दात ही जात मराठ्याचे. मराठा म्हणजे महाराष्ट्रात जन्माला आलेला, पंजाब सिंधू गुजरात.
क्या बात.
ताडी. क्या बात आहे. असं वाटतं यज्ञेश महाराजांचं वादन ऐकतच राहावं आणि आमच्या महाराज मंडळींचं गायन ऐकतच राहावं. ज्यावेळेस त्या ठिकाणी महाराजांनी पाहावं, जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट आहे. 9 वर्षामध्ये 140 लढाया जिंकणारा राजा आणि एकही लढाई न हारता 140 लढाया जिंकणारा राजा म्हणून आजही गिनीज बुकला ज्या राजाच्या नावाची नोंद आहे तो जगातला एकमेव राजा म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज. म्हणून किती बोलाव किती बोलाव का, संभाजीचे वर्णगुण किती, हे शाबास. संभाजीचे वर्णगुण किती, न्याय आणि नीती, सदाचार प्रीती सदाचार प्रीती सदाचार प्रीती,
सदाचार प्रीती सदाचार प्रीती सदाचार प्रीती सदाचार कीर्ती.
शौर्य सडसडले रोमा रोमात,
शौर्य सळसळले रोमा रोमा.
मुजरा तुमा करतो स्वामी महाराज.
मुजरा तुम करतो स्वामी महाराज जी, मुजरा तुम करतो स्वामी महाराज जी.
धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती shivaji maharaj की, भारत माता की.
क्या बात आहे, वा नंदो राजे. एकदा नंदूसाठी टाळे वाजवायचे. पोवाडा गायला की असं वाटतं एनर्जी प्राप्त झाली. काही काहींना रोज संध्याकाळी 7 नंतर शाळा भरली का एनर्जी मिळते. मला संभाजीराजे सांगले का पोवाडा गायला का एनर्जी मिळते. ती एनर्जी जरी एवढी पॉवरफुल आहे, एखादा त्या ठिकाणी घरी येतो संध्याकाळी असे डुलत डुलत लेझिम खेळत आणि आपल्या पत्नीच्या समोर अशी बांडी तलवार हलवतो, असाच कर, ते तसाच कर का? अर्थात त्या ठिकाणी करता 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 तो काय करतो हे सुद्धा त्याला कळत नाही का. तो काय करतो, एक वरच्या गॅलरीवरून लेझिम खेळत खेळत खाली गलीत धपकन पडून आला आणि पडून येताच सर्व लोक त्याच्याजवळ जमा झाले आणि त्यालाच विचारलं, काय झालं, कसं काय झालं? तो म्हणे मलाच माहीत नाही, मी जाता आलो. हे सुद्धा कळत नाही का. महाराज म्हणतात राजे त्या ठिकाणी गोड असं पोवाड्याचं वर्णन केलं का.